सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या बाजार समितीवर हरभऱ्याला किती रेट भेटतोय कमेंट करायला विसरू नका.
तर शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक झालेली आहे बघा 40 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो, ती बाजार समिती म्हणजे मुंबई. आवक झालेली बघा 559 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुंबई बाजार समितीमध्ये हरभऱ्याला 8800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे नांदगाव. आवक झालेली आहे बघा त्या ठिकाणी 17 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5440 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 6399 रुपये. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र होती आहे अकोला. आवक झालेली बघा 1472 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 4500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5460 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक झालेली बघा 2500 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5020 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये हरभऱ्याला 5270 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे मेहकर. आवक झालेली बघा 530 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4650 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये हरभऱ्याला 5120 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे कर्जत. आवक झालेली बघा 92 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला त्या ठिकाणी 5200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुरुम. आवक झालेली आहे बघा 57 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4991 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुरुम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला 5370 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक झालेली आहे 4000 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हरभऱ्याला कारंजा बाजार समिती 5155 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे बार्शी. आवक झालेली आहे 127 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हरभऱ्याला बार्शी बाजार समितीमध्ये 5071 रुपये प्रति क्विंटल.